नमस्कार मित्रांनो, आपल्याकडं अशी एक पद्धत झालेली आहे, काही चुकीचं झालं का ते मोदी सरकारमुळं झालं किंवा काही आता बांगलादेशमध्ये एवढी दंगल वगैरे झाली किंवा शेख हसीना यांना पलायन करावं लागलं, हे त्याला तरी हे विरोधी पक्ष नेते म्हटले नाही की हे मोदी सरकारमुळं झालं, एवढं तरी नसीब, बरोबर आहे की नाही मित्रांनो? म्हणजे काही गोष्ट हो, चांगली हो वाईट हो, हे चांगली झाली तर मोदींमुळे नाही झाली, वाईट जर झाली ना कोणती गोष्ट तर ती मोदी सरकारमुळे झालं, मोदींच्या नियोजनामुळे झालं, मोदींच्या याच्यामुळे झालं. ही एक आरडाओरडा करायची फॅशन सध्या सुरू झालेली आहे. सोशल मीडियामध्ये म्हणा किंवा वेगवेगळे पत्रकार म्हणा किंवा विरोधी पक्षाचे वेगवेगळे नेते म्हणा, हे लगेच आरोप करायला सुरुवात होते. आता मी हे कशा संदर्भात बोलतो मित्रांनो, समजून घ्या. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आज दुपारी एक बातमी झळकते, अजून पण ती ब्रेकिंग न्यूज झळकते की जे फ्रान्समध्ये ऑलिम्पिक चालू आहे तिथले आपल्या विनेश फोगाट या कुस्तीपटूला गोल्ड मेडल जवळजवळ फिक्स झालं होतं, म्हणजे ती फायनलमध्ये खेळणार होती गोल्ड मेडलच्या शर्यतीमध्ये, परंतु आज सकाळीच तिचं वजन अवघं 100 ग्रॅमने जास्त भरल्यामुळं तिचे सगळे पदक हुकले. म्हणजे जरी हरली असती तरी रजत पदक तिला मिळालं असतं, म्हणजे एक पदक जवळजवळ फिक्स होतं विनेश फोगटचं, परंतु ती बाद झाली ऑलिम्पिकमधूनच. 100 ग्रॅम वजन ते 50 किलो वजनाच्या गटामध्ये खेळत होती आणि तिच्या त्या वजनामध्ये 100 ग्रॅम वजन भरल्यानंतर ती सगळ्या याच्यातून अपात्र झाली आणि इकडं प्रचंड गदारोळ लगेच भारतभर सुरू झालं. हळहळ वाटणं साहजिक आहे मित्रांनो, जो काही खेळाडू असतो तो मेडल जिंकण्यासाठी किंवा आपलं सर्वस्व पणाला लावत असतो एका ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्यासाठी. त्यामुळं एका अवघ्या 100 ग्रॅम वजनामुळं जर पदक हुकत असेल किंवा तिला ऑलिम्पिक स्पर्धेमधूनच आऊट व्हावं लागत असेल तर ते दुःखाची गोष्ट आहे. परंतु त्यामध्ये अनेक गोष्टी असतात, त्यांची का ऑलिम्पिकचे नियम वगैरे काय खेळाडूंचे काय असतात ते एकदम कडक असतात, ते काय मला माहीत नाही, परंतु भलते कडक असतात असं म्हणतात की मी ते आज तकच्या एका वाहिनीमध्ये डोडा म्हणून एक रेसलर आहे तिची प्रतिक्रिया ऐकत होतो, तर ती म्हणे अवघं 100 ग्रॅम नाही 2 ते 3 ग्रॅम जरी जास्त असलं तरी ती खेळाडू त्या स्पर्धेमधून बाद होत असते म्हणे, तिचं तर 100 ग्रॅम जास्त होतं. ते झालं वजनाची गोष्ट. आता तिचं वजन अचानक कसं काय वाढलं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि विशेष म्हणजे तिचे जे प्रशिक्षक आहे, तिचे जे काही सगळे फिजिओथेरपिस्ट, म्हणजे आता ह्या खेळाडूंना पूर्ण सवलत दिलेली असते, लाखो करोडो रुपये खर्च गव्हर्नमेंट ह्या खेळाडूंवर करत असतात.
आणि असं म्हणतात की तिने स्वतः सगळे तिचे जे काही तज्ज्ञ आहे लागणारे खेळासाठी ते सगळे तिने स्वतः निवडलेले होते. त्यामुळे तिथं काय भारत सरकार किंवा मोदी सरकारचा हस्तक्षेप असेल असं वाटत नाही, असं तरी आपण म्हणू शकतो. परंतु विरोध करणाऱ्याला काही पण हे सगळं असताना अचानक रात्रीतून तिचं 100 ग्रॅम वजन कसं काय वाढलं? कालच ती जिंकलेली होती, त्यावेळेस ते क्लिअर होतं आणि ते खेळता ते ज्यावेळेस तिनं वजन केलं रात्रीचं त्यावेळेस तिला वाढलेलं दिसलं आणि सकाळपर्यंत तिथे तिला ते कंट्रोल करता आलं नाही. म्हणजे सकाळी रेसिंगला जायच्या अगोदर सकाळी सकाळी ते 8 ते 8:30चा टायमिंग असतो वाटतं तिथे, आणि त्यावेळेस ते वजन मोजलं जातं आणि त्याच्यात ते वजन ते जास्त जर भरलं तर तो खेळाडू त्याच्यातून बाद होतो आणि त्याप्रमाणे ती ह्या फायनल खेळण्यासाठी अपात्र ठरली. तर इकडं मोठा प्रचंड गदारोळ सुरू झाला. विरोधी पक्षांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. आता ही सगळी गोष्ट काय आहे मित्रांनो माहिती आहे का? ही जी लेसरल आहे ना विनेश फोगाट, हिना तो अजून एक तिचा जोडीदार, त्यांनी काय जंतर मंतरवर आंदोलन केलं दिल्लीमध्ये, मेडल गंगेमध्ये अर्पण करण्याचा प्रयत्न केला, पंतप्रधान हाऊस समोर ते मेडल टाकून देण्याचा प्रयत्न केला वगैरे वगैरे. सगळ्या ज्या काही बृजभूषण शर्माचे जे काही अत्याचारच्या घटनेच्या विरुद्ध त्यांनी आंदोलन केलं होतं त्यात ती पार्श्वभूमी सगळी त्याला आहे. आणि याच्यातून त्यांना फक्त एक डायरेक्ट ऑलिम्पिकला जाता आलं या सगळ्या याच्यातून. त्यामुळे जवळजवळ 2 वर्षापासून ही फोगाट कंपनी आणि हे लेस्टर त्यांचे जे काही सरकारबरोबरचे भांडणं चालू होते किंवा आंदोलन चालू होतं त्या ब्रिजभूषणच्या संदर्भात कुस्ती रेसलरच्या संघटनेविरुद्ध, त्याच्यातून हा सगळा हे झालेला. आणि एक विरोधी पक्षांना आयती संधी मिळाली की बृजभूषण शर्मा हा भाजपचा खासदार होता, ह्यावेळेस काय त्याला तिकीट दिलं नाही पण त्याच्या मुलाला दिलं होतं मग. परंतु एक मागच्या वर्षात 1.5 वर्षापासून हे आंदोलन जोरात चालू होतं आणि त्यात ही घटना घडली. त्यामुळं एक विरोधी पक्षांना आयती संधी मिळाली की हे सगळं कट कारस्थान मोदी सरकारने शिजवलेलं आहे की फोगटला कोणत्याही ऑलिम्पिक पदक मिळू देऊ नये म्हणून, अशी एक चर्चा व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, जे गव्हर्नमेंट एवढा पैसा खर्च करतं ह्या खेळाडूंवर आणि एखाद्या खेळाडूला पदक मिळालं तर त्याची भारताची शान वाढते, देशाचा अभिमान वाढतो, पूर्ण जगभर त्या खेळाडूचं नाव होतच होतं, परंतु देशाचं नाव होतं. या देशाच्या नावासाठी एखादं सरकार इतक्या खालच्या स्तराला जाऊन राजकारण करू शकतं का, हा एक प्रश्न आहे, नाही की नाही? परंतु विरोधी पक्षांना काय एक निमित्त लागतं, नाही फक्त एक निमित्त का त्या खेळाडूची बाद झाला 100 ग्रॅम वजन वाढल्यामुळं. आणि याला सगळं कारणीभूती संघटना आहे आपल्या इकडची कुस्ती संघटना. त्यांनी कशा प्रकारे तिचं हे केलं, तिचं मॉरल डाऊन होण्याचा प्रयत्न केला, काय वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जायला लागले. मित्रांनो, खरंच असं होऊ शकतं का? खरंच मोदी सरकारने फोगटला मेडल मिळू नये म्हणून हे काही इतका खालच्या स्तराला जाऊन षडयंत्र करू शकता का? तर मला तरी वाटत नाही, कारण मोदी साहेबांनी सुद्धा तेव्हा सगळी चर्चा करून ते निर्णय घेतलेले आहे. आपण ऐकत असाल, त्यांनी पण रिक्वेस्ट केलेली की परत एखाद्या वेळेस तिला खेळायचा चान्स मिळेल की नाही, परंतु मला नाही वाटत एकदा ती खेळाडू बाद झाल्यानंतर ऑलिम्पिकमधून बाहेर गेल्यानंतर त्या खेळाडूला परत चान्स मिळेल. आणि विशेष म्हणजे तिला मागची कोणतंही मेडल मिळणार नाही, ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. तिने म्हणजे ब्रॉन्झ पदक, कांस्य पदक कोणतंही मिळणार नाही, ती आउटच झालेली जवळजवळ म्हणजे ऑलिम्पिक याच्यामधून. परंतु ही खेळ हेच ऑलिम्पिक म्हणजे संपलेलं नाही, पुढचे परत अनेक स्पर्धा येत असतात. आता ती शक्ती, ती ताकद, परत तेवढा जोम त्यांना हे करावा लागतो. परंतु या सगळ्या घटनामागं राजकारण किती खालच्या स्तराला गेलेलं आहे आपल्या देशातलं, हे याच्यातून दिसतं. आता ही चूक खरं म्हणजे स्वतः खेळाडूची किंवा तिचे जे काही सल्लागार असेल, डॉक्टर असतील, तिचे मार्गदर्शक असतील, सगळे त्यांची का नाही? म्हणजे इतके जर कठोर नियम ऑलिम्पिकचे असेल, कडक नियम असेल, तर हे खेळाडूंना माहीत असतील, त्यांच्या मार्गदर्शकांना माहीत असतील, त्यांच्याबरोबर जे टीम जाते त्यांना माहीत असणार. म्हणून प्रत्येक कुठं तिचं वजन घेतलं जातं, कधी मोजलं जातं, कधी काय केलं जातं, हे सगळ्या गोष्टी आहे की नाही? पण तरीसुद्धा मोदी सरकार कसं काय जबाबदार? हे सगळं षडयंत्र आहे बुवा, फोगटला हे मिळू नये म्हणून. अशा पद्धतीचं राजकारण सध्या आपल्याकडे चालू आहे. परंतु एक दुःखद गोष्ट आहे मित्रांनो की तिथं ऑलिम्पिक पदक हुकलेलं आहे, भारताचं एक पदक हुकलेलं आहे, ही खेदाची गोष्ट आहे. मित्रांनो, राजकारण होत राहणार आहे, परंतु एक खेळाडूचं मॉरल डाऊन होणे एवढीच अपेक्षा. आणि खेळाडूंनी सुद्धा राजकारण न करता, आपलं हे न करता आपला सर्वस्व देण्याचा प्रयत्न करायला हवा. आता ती कशा पद्धतीने ऑलिम्पिकमध्ये गेली, काय केली, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे आपल्याला, त्याचे अनेक किस्से बाहेर येतील थोड्याच दिवसात, हळूहळू हळूहळू कसं काय कदाचित असं पण म्हटलं जाऊ शकतं की तिनंच म्हणजे पदक मिळू नये किंवा या सगळ्यावर उलटा गेम व्हावा म्हणून केला असेल, काही असू शकतं, सांगता येत नाही. राजकारण किंवा हे काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. परंतु म्हणून म्हटलं आपल्याकडं आपल्या भारतीय समाजाला राजकीय किडा जबरदस्त चावलेला आहे आणि पुढं त्याचा उद्रेक होईल सांगता येत नाही. <coughs> परंतु एक पदक हुकलं एवढी बाकी मनाला हुरहुर लागली. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.